अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपले विषय आहे दीप अमावस्या, दर्श अमावस्या. आणि आपण ह्या अमावस्याला महाराष्ट्राचे लोक गटारी अमावस्या म्हणून सुद्धा साजरी करतात, पण ते गटारी न नसून ते गतहारी आहे. गतहारी म्हणजे काहीतरी वस्तू, काहीतरी एक सवय आपल्याला त्याग कराय करायचा आहे त्या दिवशीपासनं. तर त्या शब्दाला काढून लोक गटारी अमावस्या अशी त्या नाव असं उपमा दिलेला आहे, पण खरं तर ते गतहारी आहे. काहीतरी आपल्याला आपल्या देवांसाठी, परमेश्वरांची भक्ती करण्यासाठी काहीतरी आपल्याला आवडती वस्तू असते, ते त्याग करायचं असतं. त्याला गतहारी अमावस्या आणि त्याचबरोबर दीप अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर ह्या अमावस्याच्या दिवशी आपल्याला देवांची पूजा करायची आहे, आपलं घर साफ करायचं आहे, आपल्या घरातली सगळी जाळी जलमट काढून सगळं घर स्वच्छ सज्ज करायचं आहे, कारण श्रावण मास सुरू होत आहे. दीप अमावस्याच्या दुसऱ्या दिवशीपासनं श्रावण मास सुरू होत आहे. ह्या श्रावण मासामध्ये आपल्याला जास्तीत जास्त भगवान श्रीहरी त्याचबरोबर भगवान शंकराची सेवा करायची आहे. भगवान श्रीहरीची सेवा आपल्याला हा चातुर्मास आहे. आषाढी एकादशीपासून हा चातुर्मास सुरू झालेला आहे आणि चातुर्मासमध्ये भगवान श्रीहरीची सेवा पण करायची आहे आणि भगवान शंकराची पण सेवा करायची आहे. भगवान शंकराची सेवा केल्याने आपल्याला आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात आणि भगवान श्रीहरीची सेवा केल्याने आपल्या सगळ्या संकटापासून संरक्षण होतं. आणि आपल्याला काही धनाची कमतरता जर असेल तर भगवान श्रीहरी माता लक्ष्मी नारायणाची सेवा करायची असते. काही आरोग्याविषयी समस्या असेल तर भगवान शंकराची सेवा आपल्याला करायची आहे. काही कष्टापासून दूर व्हायचं असेल तर भगवान शंकराची सेवा आपण करत असतो. प्रत्येकाचे कार्य अलग अलग आहेत. ब्रह्मदेव हे सृष्टीचे रचयिता आहेत. ब्रह्मदेव हे मनुष्याला जन्म देऊन त्यांचे नशिबामध्ये काय काय आहे ते लिहून पाठवत असतात. जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेव करतात आणि सांभाळ करण्याचं काम हे श्रीहरी श्रीहरी ना भगवान विष्णू श्रीहरी हे सांभाळ करतात. आणि मृत्यूनंतर आपल्याला पुण्यकर्म, आपले जे कर्माप्रमाणे आपल्याला सांभाळणारे हे शिवशंकर, हे मृत्यूनंतर त्यांचं कार्य आहे. जीवनाचं जीवन जिवंत राहण्याचे कारण आपण जे आपल्याला सांभाळ करणारे का देवता म्हणजे भगवान श्रीहरी. तर अशा प्रकारे हे देवतांचं कार्य चालतं.
तर आपल्याला ह्या दीप अमावस्येच्या दिवशी भगवान श्रीहरी भगवान विष्णूची तर पूजा आपल्याला करायचीच आहे, पण आपल्या घरातले जे काही नकारात्मकता आहे, जे काही घरामध्ये वाईट बाधा आहे, नजरदोष आहे, ह्या सगळ्या ह्या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला मुक्ती भेटण्यासाठी आपल्या घरातून जे जे काही अडगळ वस्तू आहेत, तुटलेली भांडी, फाटलेली कपडे, तुटलेली चपल्या, असं काही ज्या वस्तू आपण वापरतच नाही ते आपण उगा दिवसेंदिवशी सांभाळून ठेवलेले आहोत, तर ते ह्या दिवशी आपल्याला सगळं काही बाहेर काढायचं आहे. घरातली घरातली सगळी काही जाळी जमळ जे आपण वापरतच नाही, वर्षानुवर्ष त्या वस्तू वापरतच नाही, त्या असेच कुजून पडलेले आहेत. मग त्याच्यामधून सुद्धा जास्त नकारात्मकता निर्माण होते. त्या वस्तू काही वापर नाही आहे तर त्या भंगार होऊन जातात, तर ते नकारात्मकता जास्त सोडत असते आणि त्या नकारात्मकतामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकताचं वातावरण राहतं. मग ते आपसमध्येच आपल्या आपल्यामध्येच भांडणं होणं, एकमेकामध्ये पटणं, मग त्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणवतात. तर ज्या गोष्टी आपण वापरत नाही त्या गोष्टी लगेच बाहेर काढून फेकून द्यायचं आहे आणि ते अमावस्येच्या दिवशी काढल्याने घर आपलं सगळं स्वच्छ होतं आणि नकारात्मकता नष्ट करण्याचा दिवस तर हे न अमावस्या आहे. तर आपले काही भांडे बघा, काही भांडे असे असतात तुटलेले असतात, कपा असतात त्याची दांडी तुटलेली असती, काही गिलास असतात की ते चिरलेले असतात, असे थोडंसं त्याला तड पडलेलं असतं, आपण काय करतो तेच वापरत असतो. पण हे सुद्धा चांगलं नसते, हे नकारात्मकता घरात येण्याचे कारण असतात. आणि अल त्याच्या त्या सगळ्या तुटल्याच्या भा तुटले असलेल्या भांड भांड्यामुळे अलक्ष्मी घरात प्रवेश करते आणि लक्ष्मी माता रुष्ट होते. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुटलेले भांडे पूर्ण जे काही आहेत, डब्बे असू द्या, काही कितीही चांगलं कप असू द्या, तर ते सगळं आपल्याला बाहेर काढायचे आहे. बघा, अलक्ष्मी आणि लक्ष्मी अशा दोन बहिणी आहेत. जिथं नकारात्मकता आहे, जिथं आळस आहे, जिथं कंटाळा आहे, जिथं घाण आहे, गंदगी आहे, तिथं अलक्ष्मीचा वास राहतो. जिथं स्वच्छता आहे, जिथं उत्स उत्सव आहे, जिथं भक्ती आहे, जिथं भाव आहे, तिथं प्रेम आहे, तिथं सद्भावना आहे, इथं लक्ष्मीचं वास राहते. तर ह्या आपल्याला सगळ्या ह्या गोष्टी ज्या काही नकारात्मकता आहेत त्या गोष्टी सगळ्या बाहेर काढायच्या आहेत. घरामध्ये जेवढी काही स्वच्छता राहील तेवढी माता लक्ष्मी घरात प्रवेश करते आणि वास करते, घरामध्ये अखंड टिकून राहते. म्हणून अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातल्या सगळ्या फुटलेली भांडे, फाटलेली कपडे, आडगळ वस्तू जे वापरत नाही ते वस्तू, प्लास्टिकचे डबे असू द्या किंवा खुर्च्या असू द्या किंवा तुमचं सोफा आहे, बघा सोफा कधी कधी चिरलेला असतं, त्यांचे गाद्या फाटलेल्या असतात, ते खूप दिवसानं एका साईडून त्याचं धूळ येत असतं, आपण तेच वापरत असतो. तर असं <coughs> आपल्याला वापरायचं नाही.
ह्या सगळ्या खराब होत असेल तर काढून फेकून द्यायचं आहे. साध्या आपण प्लास्टिकच्या खुर्च्या वापरल्या तरी पण चालेल, पण ते जास्त असं फाटलेले, जास्त त्यांचा धुराळा खूप दिवसाचे आहेत, ते आपण आपल्याला चेंज करायचं आहे. तर अमावस्येच्या दिवशी ह्या सगळ्या वस्तू आपल्या घरातून बाहेर काढायच्या आहेत, कारण श्रावण मास सुरू होत आहे. श्रावण मासामध्ये आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायच्या असतात, जास्तीत जास्त पुण्यकर्म गोळा करण्याचा हा महिना आहे. सगळ्यात हा पवित्र महिना आहे. ह्या महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा केल्या जातात. त्याच्या मागचे पण काही शास्त्रीय कारण आहे. ह्या महिन्यामध्ये खूप पाऊस पडल्यामुळे खूप आजारपणं येतात, खूप काही रोगराई येते आणि त्या रोगराईपासून संरक्षण होण्यासाठी आपल्याला ह्या सेवा, व्रत, वैकल्य करायचे असतात. म्हणून हा महिना आपल्याला एवढं पवित्र मानला जातो, एवढे व्रत वैकल्य केले जातात. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक दिवसाचे प्रत्येक अनेक महत्त्व आहेत. शनिवारचं शन शनिदेवाचं महत्त्व आहे. रविवारचे भगवान सूर्यनारायणाची सेवा करायची असते. सोमवारी भ भगवान शंकराची सेवा करायची असते आणि मंगळवारी गौरीची पूजा करायची असते. शुक्रवारी आपल्याला जिवतीची पूजा करायची असते. गुरुवारी आपल्या गुरूंची भगवान विष्णू श्रीहरीची पूजा करायची असते आणि बुधवारी हे बुद्ध बुद्धीचे देवता बुद्ध आपले बुद्धीचे देवता गणपती बाप्पाची सेवा करायची असते. अशा प्रकारे प्रत्येक दिवसांचे प्रत्येक अनेक असे महत्त्व आहेत. म्हणून हा श्रावण मास इतका पवित्र मानला जातो. ह्या महिन्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहेत आणि घरातली सगळ्या काही नकारात्मकता वस्तू बाहेर काढायची आहे, म्हणजे आपल्या भावभक्तीमध्ये काही नकारात्मकताचा प्रभाव पडू नये. तर ही माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक लाईक जरूर करा. अजून काही जर विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नाहीतर मग श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभ दिवस जावो.